पाय खोदून झाला पाहिजे, पाय खोदून झाला पाहिजे म्हटलं.
बाबासाहेब, तुमच्या स्मृतीचा अशम्य दरवळ आम्हाला निरंतर समृद्ध करतो. आमच्या प्रत्येक रोमारोमात आमच्या सोबत सदैव सदोदित बाबासाहेब.
पाय खोदून झाला पाहिजे, पाय खोदून झाला पाहिजे म्हटलं.
बाबासाहेब, तुमच्या स्मृतीचा अशम्य दरवळ आम्हाला निरंतर समृद्ध करतो. आमच्या प्रत्येक रोमारोमात आमच्या सोबत सदैव सदोदित बाबासाहेब. अमरावती जिल्हा महसूल मंत्री माननीय श्री आमदार रवी राणा, माननीय आशिषजी येरेकर, कमलताई गवई, कीर्तिताई गवई यांना मी विनंती करतो की आमच्या आदर्शांचे भटकर या बावनकुळे साहेबांचं स्वागत या ठिकाणी होते आहे. आमदार रवी भाऊ राणा यांचं स्वागत रवींद्र भटकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या संस्थेचे सदस्य रवींद्रजी, आमदार केवलराम काळेजी आणि सर्व प्रमुख अतिथी या ठिकाणी भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या पायाभरणी सोहळ्याचे उद्घाटन करीत आहेत. केंद्र पायाभरणी समारंभ या ठिकाणी आदरणीय महसूल मंत्री Maharashtra राज्य तथा पालकमंत्री अमरावती जिल्हा चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होते आहे. प्रमुख उपस्थिती आमदार रवी राणा.
भटकर या बावनकुळे साहेबांचं स्वागत या ठिकाणी होते आहे. आमदार रवी भाऊ राणा यांचं स्वागत रवींद्र भटकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या संस्थेचे सदस्य रवींद्रजी.
पण मी एवढंच सांगतो की या दहा एकर जागेमध्ये या ठिकाणी विदर्भामधलं सगळ्यात म्हटलं मोठं विपश्यना केंद्र या ठिकाणी उभारणार आहे आपण आणि एकावन्न फूट उंच अशी भगवान गौतम बुद्धाची प्रतिमा या ठिकाणी उभी करू, जेणेकरून शांतीचा संदेश जे भगवान गौतम बुद्ध पूर्ण विश्वाला देतात तो संदेश या इथून मोठ्या प्रमाणात संपूर्ण जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये गेला पाहिजे. त्याचप्रमाणे सगळ्यात उंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा इथे उभारू आणि त्याचसोबत वाचनालय, ध्यान केंद्र आणि जवळपास पाचशे मुला मुलींसाठी एक चांगलं वसतिगृह, ज्याच्यामध्ये ग्रामीणमधून विदर्भातून आलेल्या मुला मुलींसाठी शिक्षणासाठी राहण्याची व्यवस्था नसते. बाबासाहेबांनी सांगितलं वाचाल तर वाचाल, तर त्या उद्देशाला घेऊन इथे शिक्षणाचा प्राधान्य देऊन या ठिकाणी मुला मुलींची राहण्याची व्यवस्था सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहे. आणि सौभाग्य आहे की माझ्या हातून माझ्या मतदारसंघामध्ये होत आहे आणि ही कल्पना मी आधीच विचार केला होता की या ठिकाणी एवढं मोठं तीर्थक्षेत्र बनवायचं आहे की खऱ्या अर्थाने याचा संदेश संपूर्ण विश्वाला गेला पाहिजे, Maharashtra ला गेला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं भूमिपूजन आदरणीय अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे महसूल मंत्री साहेबांचं, बावनकुळे साहेबांचा कोणताही प्रोग्राम नव्हता, पण त्यांनी म्हटलं हा कार्यक्रम आहे मी येणार, म्हणून त्यांनी बाकीचे नागपूरचे काही कार्यक्रम बाजूला ठेवून आपल्या या कार्यक्रमासाठी स्पेशल आले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानेन की या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दाखवली. आणि या ठिकाणी भटकर साहेब आपले या ठिकाणी उपस्थित आहे, आर डी साहेब, त्यांचे मी अभिनंदन करेन की सातत्यानं ते पाठपुरावा करतात. आणि या ठिकाणी कलेक्टर जे अमरावती जिल्ह्याचे ज्या पद्धतीनं दादासाहेब गवईच्या स्मारकासाठी कलेक्टर साहेबांनी मेहनत केली, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतला आणि कलेक्टर साहेबांनी त्याला पूर्ण पाठपुरावा करून ते स्मारक आपल्या सगळ्यांसाठी त्या ठिकाणी उभं केलं, त्याबद्दल कलेक्टर साहेबांचं मी अभिनंदन करेन. आणि त्याच पद्धतीनं बाजूला हनुमानगडी आहे आणि हनुमानगडीमध्ये सुद्धा बजरंगबलीची सगळ्यात उंच मूर्ती त्या ठिकाणी काम चालू आहे, त्याच्यासाठी सुद्धा कलेक्टर साहेबांनी पुढे येऊन त्याचा आराखड्याला पुढे पुढे केलं आणि त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी आदरणीय पालकमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी दोघांचे अभिनंदन करीन. मला असं वाटते की आज हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या हृदयातला आहे आणि रवी राणा जे बोलते तेच करते हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. इरविन चौकाच्या प्रश्नासाठी मी काल मी Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे धन्यवाद मानेन आणि पालकमंत्री बावनकुळे साहेबांचे.
विपश्यना केंद्राच्या पायाभरणीच्या पावन पर्वावर आपण या ठिकाणी सर्व आमच्या माता भगिनी आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मान्यवर आपल्या जिल्ह्यातून या ठिकाणी आले आहेत. त्यांनी विविध क्षेत्रामध्ये, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम केलं आहे, असे या ठिकाणी मान्यवर आहे. वंदनीय भंतेजींनाही मी या ठिकाणी जय भीम करतो. आपण सर्वांनी आज येणाऱ्या काळातील विपश्यना केंद्रातील जे आपण या ठिकाणी एक संकल्प केला आहे, विपश्यना केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या जीवनातील संपूर्ण ताणतणाव सोडून महामुनी तथागत गौतम बुद्धांना वंदन करून, अभिवादन करून, नतमस्तक होऊन या ठिकाणी विपश्यनेच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये एक परिवर्तन करण्याकरता, आपलं जीवन हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपलं जीवन आहे आणि आपल्या जीवनाचा मार्ग हा विपश्यनेच्या माध्यमातून सुदृढ करायचा. शेवटी विपश्यना असं एक केंद्र आहे ज्यातनं मनुष्याचं निर्माण होऊ शकतं, मनुष्याचे विचार, व्यक्तीचे विचार हे समाजाच्या कल्याणाकरता समर्पित होऊ शकतात. विपश्यना जर केली तर निश्चितपणे आपल्याला प्रगल्भ व्यक्ती, प्रगल्भ व्यक्तीचं निर्माण करण्यासाठी आपल्याला आणि समाज सुधारणेचा एक मोठा पाया विपश्यना केंद्राच्या माध्यमातून तयार होतो. आणि केवळ आपण विपश्यना केंद्राची इमारत उभी करण्याचा आपला संकल्प नाही आहे, तर येणारी पिढी जी आहे या पिढीला मजबूत पिढी, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि एकविसाव्या शतकातला भारत निर्माण करण्याकरता अपेक्षित जी पिढी आहे या पिढीला प्रचंड मजबूती देण्याकरता विपश्यना सेंटरच्या माध्यमातून या ठिकाणी बळकटी मिळणार आहे. आमच्या नागपूरमध्ये माननीय सुलेखाताई कुंभारेजींनी, आमच्या माजी राज्यमंत्री आहेत, त्यांनी तिथला आमदार मी आहे आणि जेव्हा मी मंत्री झालो तेव्हा त्यांनी कामठीमध्ये एक विपश्यना सेंटर बांधण्याची योजना तयार केली आमच्या ड्रॅगन पॅलेसच्या उभारणीच्या नंतर बाजूलाच विपश्यना सेंटर त्या ठिकाणी बांधकाम केलं. आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आमचे बंधू भगिनी त्या ठिकाणी येतात. सकाळच्या वेळेला मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी विपश्यना होते, संध्याकाळी विपश्यना होते. आणि तेव्हा ज्या ठिकाणी आपण विपश्यना केंद्रात जेव्हा प्रवेश करतो तेव्हा खऱ्या अर्थाने विश्वाची सर्वात शांती कुठं मिळतं तर विपश्यना सेंटरमध्ये मिळतं. हे अनुभव आपण त्या ठिकाणी घेतला.